नमस्कार. सध्याच्या राजकारणावर अतिशय विनोदी पद्धतीने सुंदर भाष्य करणारा एक व्हिडिओ बघण्यात आला. तो व्हिडिओ बघितल्यानंतर मनात काही विचार आले, ते थोडेसे कवितेच्या स्वरूपात आपल्यासमोर मांडतो. संकर्षण कऱ्हाडे यांची राजकारणावरील कविता ऐकली. संकर्षण कऱ्हाडे यांची राजकारणावरील कविता ऐकली आणि त्यांच्या कवितेतील कुटुंबाची संकल्पना छान वाटली. एकाच घरात राहून कुटुंबातील सदस्यांची इतकी विविध मते असणे आणि तरीही त्यांनी एकाच कुटुंबाचा भाग बनून प्रेमाने कुटुंबात राहणे हीच तर खरी आदर्श कुटुंबाची व्याख्या आहे. एकाच घरात राहून कुटुंबातील सदस्यांची इतकी विविध मते असणे आणि तरीही त्यांनी एकाच कुटुंबाचा भाग बनून प्रेमाने कुटुंबात राहणे हीच तर खरी आदर्श कुटुंबाची व्याख्या आहे. भारतातील लोकशाही आणि व्यक्ती स्वातंत्र्य म्हणजे तरी दुसरे काय आहे? लोकशाहीत राजकीय परिस्थितीचे आकलन करून प्रत्येक मतदार मत बनवू शकतो. लोकशाहीत राजकीय परिस्थितीचे आकलन करून प्रत्येक मतदार मत बनवू शकतो आणि निवडणुकांमध्ये मतपेटीच्या माध्यमातून ते एखाद्या उमेदवाराला देऊ शकतो. भारतीय राज्यघटनेने अत्यंत विचारपूर्वक भारतीय नागरिकांना दिलेली ही जबाबदारी आहे. त्यामुळे असे मत कोणाला तरी दिल्याने ते वाया गेले असे म्हणणे कितपत बरोबर आहे? म्हणूनच वाटते निवडणुकांच्या वातावरणात जास्तीत जास्त मतदारांनी त्यांचे मत द्यावे म्हणून प्रयत्न सुरू असताना समाजातील मान्यवर कलाकारांनी जरा जपूनच बोलावे. वर्तमानातील राजकीय स्थितीविषयी लोकांना आवडेल तेवढेच न बोलता भारतीय लोकशाही, राज्यघटना, निवडणुका आणि मतदान याविषयीचे सत्य किमान कवितेच्या शेवटी तरी लोकांसमोर मांडावे. धन्यवाद.